बाई, ऍक्सिडेंट, ऍक्सिडेंट, ऍक्सिडेंट! पडली, पडली, पडली. बर्थडे चेरी, कोणाचा बर्थडे? कोणचा? गाईज, आता प्रेझेंट पाकिट ओपनिंग सेरेमनी चालू आहे इथे आणि पहिलीच नोट काहीतरी मला
आणि जे भेटतील ते आम्हाला पार्टीला.
इथे बघूया आता.
त्याच्यातून एक.
Happy birthday. Hey guys, good afternoon. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. तर गाईज, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या भावाच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर गाईज, आजचा व्लॉग अचानक भयानकमध्ये स्टार्ट झाला आहे, कारण विषय असा होता की आपण यूट्यूबवरती एका महिन्यानंतर व्लॉग टाकतो, त्यामुळे पब्लिकला थोडा कंटाळा आणि आळस येत असतो, माझ्यावरती राग देखील निर्माण होत असतं. परंतु आज आपण लाईफस्टाईल ब्लॉग बनवणार आहोत आणि आपल्यासोबत आहे आता आशु ब्रो आणि त्याची जाने तमन्ना R15 देखील आपल्या सोबत आहे. नवीन कोरी R15. आणि आम्ही सध्या अशा प्रकारच्या लुक वरती फिरतोय. इकडे बघा रस्ते वगैरे आणि इकडे ग्राउंड आहे. इथे पोरं प्रॅक्टिस करत आहे. आपला ते महाराष्ट्रासाठी फिरते. त्यानंतर नवीन नवीन सितारे नक्कीच आपल्याला उभरताना दिसतील. आणि आता आम्ही चाललोय घरला चाललोय. थोडं आम्हाला काम आहे. काम म्हणजे आम्हाला हेल्मेट बघायचं आहे ना शुभ्र, बेलपाड्याला चाललोय. सो बघूया ओव्हरऑल आजच्या व्लॉग मध्ये काय होतोय. व्लॉग तर धमाल करण्याचा प्रयत्न करूच आपण, प्रत्येक व्लॉग मध्ये करतच असतो. परंतु कोणी नवीन असेल तर आधी सबस्क्राईब करा. आपण 13,000 सबस्क्रायबरचा आकडा पार केलेला आहे. जे जे आपल्याला सबस्क्राईब करतात त्यांच्या मनापासून आभारी. तुम्ही एक आपले फॅमिली मेंबर बनतात, यात मला खूप खुशी वाटते. आणि 13,000 मंडळ आपला निर्माण झालेला आहे. सो आता आम्ही जातोय शॉपवरती, त्या जिथे आम्हाला हेल्मेट्स बघायचे. गाईज, आता आम्ही आलोय शॉपवरती, बायकर्स हब शॉपमध्ये जायचं, हेल्मेट्स बघायचे आहेत. जर चांगला वाटला तर लगेच आम्ही घेणार आहोत. जातोय आता. आता आलोय आम्ही शॉपमध्ये आणि इकडे बघतोय हेल्मेट्स. आशू ट्राय करतोय. हा बघा, बघूयात जरा. ए बाई, मिकी माऊस. हा बघा. खूप सारे हेल्मेट्स आहेत. कडक कडक वाटतं भाऊस, कडक. हे बघा. ओ भाई, कोणसा घेऊ आणि कोणसा नको घेऊ, मलाच काही समजत नाही. हा आवडलेला मला. हा बघा, हा वाला. बट आपली स्कूटी आहे, त्यामुळे थोडा हे वाटतं, स्कूटीवरती बेटर पण वाटला पाहिजे हेल्मेट. त्यामुळे मी ट्राय करतोय जरा घालून, असं वाटतंय. बघूया. बाई, पहिली याचा लॉकेट खोलायला लागेल.
चांगला वाटतोय का भाई? आवाज नसेल येत ना? बेटर वाटतं. थोडा हलतोय, नॉर्मल हलतोय, असा हल्ला ना पाहिजे. हा वेगाचा मला खूप जास्त आवडलाय. हा लुक पण भारी वाटतंय, चांगलं वाटतं. आणि यो डोक्यात घातला ना मी एकदम बेटर बसतो, म्हणजे हालत नाही. <laughs> हा बघा, हा हेल्मेट बोलतोय मी. याचा लुक पण मला चांगला वाटतं आणि एकदम परफेक्ट बसतोय मला. हा बघा.
ना मग तो ना तुला मोटो ब्लॉगिंगला काय येणार.
का येऊ ना आला होणार. तर गाईज, एक हेल्मेट मला आवडला आहे, परंतु आपल्याला तो आता अर्जंटमध्ये घ्यायचा नाही. आशू भावाला पण एक हेल्मेट घ्यायचं आहे, परंतु आशू बोलला की मला पण घ्यायचं आहे, मग तेव्हाच आपण बोलतो दोन्ही हेल्मेट घेऊन जाऊ. त्यामुळे आम्ही ठरवलं असं की 2-3 दिवसामध्ये येऊ पालखीवरून आल्यावर. एकविरायची पालखी 4 तारखेला आहे, त्यानंतर मे बी 5-6 दिवसानंतर येऊ 10 तारखेला आणि दोन्ही हेल्मेट घेऊन जाऊ एकत्र. सो हेल्मेट आवडला आहे, परंतु जो हेल्मेट आवडला तो मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवला नाही, तो डायरेक्ट तुम्हाला सरप्राईज असणार आहे. तो बघू आपण मे बी 5-6 दिवसामध्ये तो देखील ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करू. आता आम्ही निघतोय, पुढचा प्रवास कसा होतोय बघूया आपल्या R15च्या माध्यमातून. बच्ची के दिल में R15. मी घेतलाय परतीचा प्रवास आणि आम्हाला लागली आता भुकी, खूप जास्त भुकी लागली आहे. बघू काहीतरी खातो आता इकडे. बाई, ऍक्सिडेंट ऍक्सिडेंट ऍक्सिडेंट, पडली पडली पडली. वाचलो हा तोरासाठी. उतरू उतरू बरं किचो रे भैया, जाऊ दे जाऊ दे. लई ट्रॉफिक आहे रे इकडं. थांब आता, तो आला तो जायला नाही भेटणार आपल्याला. तर गायज, इकडे आमचे आता नगेट्स आलेले आहेत. इकडे आशुब्रो नगेट्स खातोय आणि अजून आम्ही मागवलेले आहेत. भाई, एक एक करून आला तर कसा पोट भरायचा आपला? लग्नान कसा तो एक एक आणता स्टॅटर, तसा भाई काम आहे इथे. फायनली आमचा सर्व मेनू आलेला आहे. इकडे बघू शकता सँडविच, नगेट्स आणि कोल्ड्रिंक्स. इकडे आशू बरोबर बसलाय आणि आता आम्ही खातोय. काहीच फायनली आमचं खाऊन झालंय. अशी बाबा, काम फिट का? काम फिट का? काम 25. <laughs> ये ये ये. चला, आता निघतोय घरी. चार्जिंग फक्त 2% आहे, लवकर लवकर जातो भाई. काहीच घरी आलो आणि मस्त फ्रेश वगैरे झालोय आणि आज आपल्या बहिणीचा वाढदिवस आहे. सो तिला देऊया बड्डेच्या पहिल्यांदा तर खूप खूप शुभेच्छा, वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. काय रे माऊला, हॅपी बर्थडे केला तू? मग काय रे? ये काय रा, जेवायला काय बनवलं आज? काय काय आज का मेनू?
ये आरतीची ना पप्पाची सोय, पनीर टिक्का.
पनीर टिक्का आणि इकडे बनवला आहे चिकन.
यो काळजी टेपी.
यो कलेजा पेटा, अजून बिर्याणी भात. बाबा बाबा, फुल खर्चा आहे वाटतं आज, फुल खर्चा. याच्यात काय? याच्यात सुका राईस, प्लेन राईस.
आरतीचा ना पप्पाचा.
आता काय बनवतो?
आता काय नाही, झाला झाला.
झाला, ओके, डन.
शिजला.
चालू आहे डेकोरेशन, दीदी करते मदत. बघता नुसती बघत, मदत करीना. हो हो. आमची आई देखील आली आणि आले आले आई बनली आहे कुक, आमची मोठी आई. आई, कसली भाजी बनवता?
मोठी व्हायला, खूप मोठी व्हायला बरोबर येते सगळ्या बाब.
पनीर भाजी.
आणि चिकन.
चिकन रेडी आहे आणि
चिकन आहे आणि यो भात.
एक पीस त्याच्यात टाक. आणि इकडे नियती, आरू, आरू ऐकर इकडे नियती. ए बाई, तुला ब्लॉग मध्ये यायचा होता ना? बोल आता काहीतरी, ABCD तरी बोलून दाखव पब्लिकला. बोल एबी. मग मग काय येतं तुला? काय येतं? काय इच्छा तुला प्रश्न? हा, काय बोलू? तुझं नाव सांग पूर्ण.
माझं नाव नील साईनाथ मडवी आहे.
तू कुठे राहतोस?
नागाव आणि दहिसर.
<laughs> वा, दीदीची मेहनत दाखवण्यासाठी फक्त.
गजब बेइज्जती है। मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
Birthday to you, happy birthday, happy birthday. सुर पुसूर आ.
5-6 दिवस झाला ती नागावला आले, पण एक दिवस पण तिला वहिनीची इथे येऊशी नाही वाटत.
मी 5 मिनिट तरी बसलेलो होतो. कोण काय करत होतो सांग मी ब्लाऊज.
काय अख्खा दिवस मोबाईल आ.
हो, ब्लाऊज करत होतो.
मला सांगतो बोलतो वहिनी चिवलाच विचारतो बोलतो, मला नाही विचारत.
अरे त्या पोरीच्या इकडे पण लक्ष नसतं, दिवसभर मोबाईल. काय
बोलतो वहिनी बोलतो चिवलाच विचारतो.
आ किशानच.
वहिनी बोलतो चिवलाच विचारतो.
मला सांगा, बहिणीच्या पैशानं भावाचा हक्क असतं का नाही? मग आता हिला जे पैसे भेटले ते मला का
हा, भावासला द्यायचं असतं ना पैसे.
एक रुपया पण मग आ नहीं मिलेगा, नहीं मिलेगा.
माझं मला दे. देना पडेगा. भावासला द्यायचं असतं ना पैसे.
मग
भाऊस मग पाऊस कामाला जातो का बहिणीच कामाला जातो?
गाईज, आता प्रेझेंट पाकिट ओपनिंग सेरेमनी चालू आहे इथे आणि पहिलीच नोट काहीतरी मला
आणि जे भेटतील ते आम्हाला पार्टीला, त्याच्यातलं निघतील ते आम्हाला पार्टीला.
इथे बघूया आता. अरे बापरे,
ओफो, 2000.
आरतीचा लाडका नाना.
नको, एवढं नको घेऊ नानी, अर्ध पैसे रिटर्न घे.
एवढं पैसे कशाला?
ना हो मग एवढं एवढं नाही नाही इथं ठेव.
हो मग नाही, जाऊ दे, आपण हॉटेलमध्ये जाऊ मस्त.
नको मला पैसे बाबा, नको मला हे पैसे बाई.
याजन किती
आवड पैसे बाई, मी का बघलं पण ना जन्मन अवघड आहे.
रिटर्न ना पैसे.
इथं पण गुलाबी नोट दिसत, ही पण नोटच दिसतंय कोण. ए बाई,
बाई, फुल पैसा.
2500, 2500 खर्च ना गेला.
मस्त मस्त हॉटेलमध्ये पार्टी होईल.
नानानी दिले, मी नाही दिले. तू नानाला दे जा परत, मी जाणार नाही.
गाईस, भांडण हो भांडण, जोरदार भांडण. शक्तिमान जय श्री.
बाबा.
एक हांडा उतरायला चांगलंय, टाकी धरतरी हलवली. इथंच खाली ठेव, इथंच ठेव, इथंच.
गावा उचलली आणि बस आज पाणी.
देखो गाइस, कैसी बदनामी की जा रही है तुम्हारे भाई की.
आज गावा कोप न उचललं तर तुला अंडा की उचलेल पाणी प्यायला.
आखे दिवसांशी आता काम करतो, आखे दिवसांशी.
कशात घेऊ पाणी?
कहा है बदनामी चल रही है इधर?
राहू दे इथंच, तिथं काढायला.
पाणी घेऊन कशात जाऊ द्यायला?
पाणी घेऊन तांब्या घ्या, तांब्या.
ग्लासात तुम्ही म्हणा जरा जग बिग मग बिग काय असेल तर द्या.
जग आली धरतीवर.
ग्लासात गॅलरी बघ.
मम्मी तळतो पापड.
लोका जेवायला बसली तरी मम्मीची इकडे अजून रेसिपीच तयार होत आहे.
पापड गरम गरमच चांगले ते कवा पण भाजीवाल्याला.
चिकन व पापड. अच्छा, ओके. काय बोलतो शेठ? बर्थडे चेरी, कोणाचा बर्थडे? कोणचा? माऊचा. काय रा शिकव तिला, काय रा? काय रा, सगळ्यांना सांग. अय काय रा, काय रा, सगळ्यांना सांग जेवायला या.
पाणी कोणाला पाहिजे? तुला नको चेरी?
पाणी पित ती.
माऊला पण पाहिजे पाणी.
तिकडे आमच्या दादाची पोरगी देखील आली आहे आणि मी खाली झोपलेलो तर मला लपून लपून बघत होती ना. तिथू जेवलीस तू? खूप बघत होतीस हा. तर चला गाईज, वेळ झाले हा व्लॉग इथेच एंड करायची. ओव्हरऑल आजचा व्लॉग आपण सहज चालू केला होता, परंतु खूप जास्त इंटरेस्टिंग आणि मजेदार झाला. <laughs> मी व्हिडिओ चालू केली तर लगेच आली ती. सो आजचा व्लॉग आहे तो इथेच एंड करतोय. I hope तुम्हाला जर आजचा व्लॉग आवडला असेल तर एक लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती असेच नवनवीन ब्लॉग तुमच्यापर्यंत मी घेऊन येत जाईल. चला गाईज, भेटू अशाच नवीन नवीन ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत bye bye guys, good night, love you, take care.